अतिशय सुंदर भाषण स्वातंत्र्य दिन. आज आपण आपला स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी येथे जमलो आहोत. प्रथमतः सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. उपस्थित सर्वांना माझे वंदन आणि मला येथे बोलण्यास संधी दिली त्याबद्दल आभार. 15 ऑगस्ट 1947 हाच तो दिवस जेव्हा आपला देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला आणि आपण स्वातंत्र्याचा श्वास घेतला. इंग्रजांच्या गुलामगिरीत आपल्या जनतेवर खूप अत्याचार करण्यात आले आणि या गुलामगिरीतून बाहेर पडण्यासाठी अनेक शूरवीरांनी आपल्या प्राणाचे बलिदान दिले. या सर्व शूरवीरांना व स्वातंत्र्य सैनिकांना श्रद्धांजली व मनोमन वंदन करण्याचा हा सुंदर दिवस. मित्रांनो, दरवर्षी 15 ऑगस्ट रोजी आपण स्वातंत्र्य दिन साजरा करतो आणि आपण स्वतंत्र आहोत व नेहमी स्वतंत्र राहू ही भावना मनात जागृत होते. हा सर्वात मोठा राष्ट्रीय सण आहे. आपल्या सर्वांचेच मन अगदी देशप्रेमाने भरून येते. आजच्या या पवित्र दिवशी आपल्या राष्ट्रध्वजास वंदन करूया आणि राष्ट्राच्या कल्याणाचा संकल्प करूया. देशाच्या विकासासाठी व देशाच्या संरक्षणासाठी आपण नेहमीच तत्पर असू ही आज प्रतिज्ञा करूया. सदैव फडकत राहो तिरंगा आपला, सर्व जगात महान देश आपला. भारत माता की जय. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा व कमेंट करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मी मराठी या आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.